दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता कवठेमहांकाळ शहरामध्ये महांकाली हायस्कूलच्या प्रांगणात प्रभोदय भव्य दहीहंडीचा सोहळा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाचा असणार असून या सोहळ्यामध्ये महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात येणार आहे. तरी हा अविस्मरणीय सोहळा पाहण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने पंचक्रोशीतल्या जनतेनं उपस्थित राहावं, असं आवाहन भाजपा युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केलं आहे. Artha Rajya News Marathi साठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
दिनांक 30 रोजी तासगाव तालुक्यामध्ये आणि दिनांक 31 रोजी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये प्रभोदय दहीहंडी उत्सव या ठिकाणी संजय काका पाटील युथ फाउंडेशन आणि माझ्या नावचं फाउंडेशन अशा दोन फाउंडेशननी मिळून या ठिकाणी दहीहंडीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या वर्षीसारखाच अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, आपला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण सगळ्याच तासगाव तालुक्यातील सर्व जनतेनं 30 तारखेला तासगाव येथे दत्तमाळ या ग्राउंडवर आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर कवठेमहांकाळला महांकाली हायस्कूल कवठेमहांकाळ येथे 6 वाजता, 5:30 वाजता सगळ्यांनी 5:30-6 वाजेपर्यंत सर्वांनी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो, सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. त्याचबरोबर महिलांचा सुद्धा या ठिकाणी आयोजकांनी सर्व विचार करून महिलांसाठी स्वतंत्र बैठकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं महिलांनी सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व.